सुप्रसिद्ध नट prashant damle यांचं नवीन नाटक नुकतंच रंगभूमीवरती आलेलं आहे. शिकायला गेलो एक असं या नाटकाचं नाव आहे. द. मा. मिरासदार यांच्या व्यंकूची शिकवणी या कथेवरती हे नाटक बेतलेलं आहे. या नाटकामध्ये मास्तरांचं नाव साने असं ठेवलेलं आहे आणि व्यंकूचं नाव हे श्याम ठेवलेलं आहे. हा खोडसाळपणा prashant damle आणि त्यांच्या लेखक advait dadarkar यांनी केला आहे. त्याबद्दल राष्ट्रसेवा दलाच्या आणि sane guruji प्रेमी यांना काय वाटतं हे आपण विचारूया.
मला वाटतं हा खोडसाळपणा आहे आणि त्याचा मी निषेध करतो, कारण साने गुरुजींचे जे विचार आहेत ते बेसिकली ह्युमॅनिटीचे आहेत, लोकांना एकत्र करणारे आहेत, तर त्याला विरोध नाही करतायत, तर त्याच्यासाठी मुद्दामून हे खोडसाळपणे ही नावं दिलेली आहेत. मूळ कथेमध्ये त्या मास्तरांना कोणतंही नाव दिलेलं नाही आहे, नुसतं मास्तर म्हटलेलं आहे. तर ही विशिष्टच नावं का दिली गेली? तर मला असं वाटतं की हा जाणीवपूर्वक केलेला आहे, म्हणून मी त्याचा निषेध करतो.
मुळात खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असा जबरदस्त विचार देणाऱ्या साने गुरुजींना सुद्धा आता ही मंडळी सोडणार नाहीयेत असं एक साधारण दिसतंय. एकीकडे आपण बघतोय की उजव्या विचारांची शक्ती, ज्याला आपण महाशक्ती म्हणायला लागलेत ही मंडळी, ती महाशक्ती प्रचंड वेगाने वाढत चाललेली आहे आणि त्याला विरोध करायचं सोडून हे नाट्यकर्मी त्या सगळ्या प्रकरणात अजून तेल ओततायत असं मला वाटतं. मला असं वाटतं की सर्व नाट्यकर्मींनी, रंगकर्मींनी किमान कोणती बाजू घेता येत नसेल तर त्यांनी न्यूट्रल राहावे, पण अशा पद्धतीने नवीन नवीन वाद उकरून काढू नयेत, उगाच खोडसाळपणा करू नये, कारण याच्यामुळे प्रकरण अधिक चिघळण्याची शक्यता आहे आणि समाजात उगाचच तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. आधीच सगळे अस्वस्थ आहेत, त्यात नवीन नवीन प्रकरणांची कृपया भर घालू नये अशी मी एक विनंती करेन. धन्यवाद.
मुळात ही जी कथा आहे व्यंकू शिकवणी, ही विनोदी अंगाने एखादा विद्यार्थी कसा सुधारतो शिष्याबरोबर हे ती मूळ कथा आहे. परंतु मूळ कथेचा गाभा सगळा बदलून दादरकर, advait dadarkar आणि दामले दादरकर यांच्या दिग्दर्शनामध्ये कथेचा सगळा पुन्हा बाज बदलला आहे आणि त्यांनी तो अतिशय चुकीच्या पद्धतीने कथा ते मांडली आहे, नाटक म्हणून मांडली आहे. त्यांनी रंगावृत्तीची काळजी घ्यावी स्वतः, परंतु रंगावृत्ती करताना त्या कथेचा बाज बदलण्याची काळजी घ्यायला हवी, ती त्यांनी घेतली नाही. आणि आता हे साने गुरुजींचा 125वा जयंती आहे, म्हणजे 125 वर्षांचा sane guruji जिवंत आहेत आणि आज लोकांना हवे असतात. राष्ट्रसेवा दल आणि साने राष्ट्र स्मारक आणि अख्ख्या महाराष्ट्राभरच नव्हे तर भारतभर sane guruji जयंती साजरी केली. केरळ, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, झारखंड, आसाम अशा भागात जाऊन sane guruजींची 125 वर्षाची जे साजरी केली राष्ट्रसेवा दल आणि साने राष्ट्र स्मारक आणि अशा या काळात जेव्हा दादरकर आणि दामलेसारखी मंडळी जे नाटकामध्ये खूप चांगले आहे, त्यांचं नाव आहे, अभिनय चांगला आहे, परंतु अशा प्रकारे खोडसाळपणा करून जे कथा पूर्ण बदलून त्याला वेडाबाद देऊन जो खोडसाळपणा करतात आणि मुख्य म्हणजे साने आणि श्याम ही एकच व्यक्ती आहे, त्यांनी दोन व्यक्ती दाखवल्या, दोन व्यक्ती नाहीच आहे. आणि अशा दोन व्यक्ती दाखवून त्यांनी जो चुकीचा पायंडा पडला आहे तो खरं म्हणजे वाईट गोष्ट आहे. आणि नाट्यसृष्टीमध्ये खरं म्हणजे असं कधी झालं नाही, म्हणजे डायरेक्ट ते एखाद्या मध्ये त्यांनी गोडसं नाटक आणलं पण डायरेक्ट आणलं त्यांनी, त्याला आमचा काही आक्षेप नाही. पण अशा प्रकारे विशिष्ट नाव देऊन आणि एखाद्या कथेचा बाज बदलून जे केलंय ना, ते चुकीचं आणि निषेध करण्यासारखंच आहे.
नमस्कार. आत्ताच मला ह्या नाटकाविषयी समजलं. तर या नाटकामध्ये जे त्यांनी जी पात्र दाखवली आहेत, ज्याच्यामध्ये एक श्याम आहे आणि त्याचे शिक्षक साने दाखवलेत, हे पाहता मला तर त्यांच्या बुद्धीची दारिद्र्य दिसते. कारण हे श्याम आणि sane guruji हे एकच व्यक्तिमत्व आहे आणि त्यात परत sane guruजींचे विचार कुठे आणि याच्यामध्ये त्यांनी जे काही दाखवलेलं आहे ते हे फार परस्पर विरोधी आहे. त्यामुळे जर तुम्हाला लोकांना योग्य मार्गदर्शन करता येत नसेल तर निदान त्यांना चुकीच्या मार्गाने तरी नेऊ नये असं मला वाटतं.
या नाटकावरती आता या नाटकामध्ये हा जो खोडसाळपणा केलेला आहे याचा राष्ट्रसेवा दल निषेध करणार आहे का, हा महत्वाचा मुद्दा आहे. आपण याच्यामध्ये कृतिशील कार्यक्रम काय करणार आहात?
मुळात कसं आहे की हा जो प्रकार जो घडतो आहे या संदर्भातला, म्हणजे एखाद्या व्यक्तीचं चरित्र बदनाम करण्याचं, हा 2014 पासूनच सुरू झालेला आहे. जसं हे भाजपचं सरकार ज्या ह्या देशामध्ये आलेलं आहे तेव्हापासून त्यांनी ती भूमिकाच घेतलेली आणि एक पायंडा उचललेला आहे. म्हणजे सुरुवातीपासून त्यांनी गांधी सुरुवात केलेला आहे. गांधी नेहरू यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आजपर्यंत त्यांनी चालवलेला आहे. आणि आता नेमकं त्यांनी बरोबर हे साधलेलं आहे की sane guruजींची 125वी जयंतीचा जेव्हा कार्यक्रम देशभर चालू होतात, बरोबर तेवढंच उचलून ह्या संघाच्या मनोवृत्तीची जी लोकं आहेत, जे समर्थक आहेत RSSचे, मी मुद्दामहून जाणून बुजून असं म्हणतोय की दामलेसारखे, दादरकर सारखे, की हे ब्राह्मणी वृत्तीची लोकं आहेत आणि यांनी मुद्दामहून ह्या गोष्टी पात्रांची नावं साने आणि श्याम ठेवलेलं आहे. हे याच्या अगोदर 2014च्या पूर्वी काँग्रेसच्या राज्यामध्ये अशा पद्धतीचं कधी घडलं नव्हतं, कोणाचं व्यक्तिचित्र त्या चारित्र्य खराब करण्याचं. पण जसं जसं 2014ला हे भाजपचं सरकार आलंय की यांना नेमकं आपल्या ब्राह्मणी वर्चस्व असलेलं आपल्याला सरकार आणायचं आहे. एका धर्माचं हिंदू राष्ट्र त्यांना निर्माण करायचं आहे. यांची मुळात भूमिकाच तशी आहे की हिंदू राष्ट्र निर्माण करणे. आणि आपण आता बघतोच आहे देशामध्ये की ज्या पद्धतीची केंद्र सरकार आणि आताचं महाराष्ट्र सरकार ज्या पद्धतीची पावलं उचलतात आणि ती धोरणं आखतायत, ही संपूर्ण पुढची त्यांची ती दिशा आहे की हा देश हिंदू राष्ट्र बनवण्याचं. आणि म्हणून ह्या वेळेला आपल्याला ह्याच वेळी त्यांना रोखणं अत्यंत आवश्यक आहे. राष्ट्र सेवा दल ह्याचा तीव्र निषेध करत आहे की ह्या संपूर्ण RSSच्या ब्राह्मणी वृत्तीचा आणि ह्या इथल्या त्यांना पाठीशी घालणाऱ्या इथल्या सरकारचा, मग देशातला असो किंवा महाराष्ट्रातला असू दे, यांनी जे पाठीशी घालून ह्या असली नाटकं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. यापूर्वी पण महेश मांजरेकरांनी पण अशा पद्धतीचं नाटक बदनाम करण्याचं आणलेलं होतं गांधीजींच्या ह्याच्यावर. तर अशा पद्धतीचे यांची आता ही प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती वेळेत ठेचली पाहिजे. म्हणून ह्या वेळेला आम्ही जोरदारपणे राष्ट्र सेवा दलाच्या वतीने निषेध करतोच आहोत, पण त्यावेळेला आम्ही त्यांना लेखी पत्र आम्ही त्यांना देणार आहोत.
याबद्दल काय कृतिशील कार्यक्रम तुम्ही आखणार आहात का?
नाही, कृतिशील कार्यक्रम म्हणजे आम्ही त्यांना एकतर लेखी पत्र देणार आहोत. Prashant damle fan foundation जे काय आहे त्यांना पत्र देणार आहोत आणि दिग्दर्शक जे दादरकर आहेत त्या दोघांना आम्ही पत्र देणार आहोत आणि आम्ही आमची भूमिका त्यात मांडणार आहोत. त्यातून त्यांनी जर ही नावं बदलण्याचा प्रयत्न केला ठीक आहे, नाहीतर त्यापुढे नाही बदलली तर आम्ही मग महाराष्ट्रभर जोरदार आंदोलन करू. तर त्याची ते दक्षता नोंद घ्यावी हीच विनंती.
prashant damle हे केवळ नट नाहीत तर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आहेत. अध्यक्षपदावरती अशा व्यक्ती आहेत, अशा व्यक्तीने अशा पद्धतीचा खोडसाळपणा करावा हे कितपत योग्य आहे, हा प्रश्न प्रशांत दामलेंना प्रत्येक sane gurujiचे चाहते विचारत आहेत. मुद्दा असा आहे की advait dadarkar सारखा लेखक, त्यांना ही दोनच नावं सापडली का? अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष असणाऱ्या माणसाने हे इतकं बेजबाबदार विधान आणि बेजबाबदार नाटक हे कसं काय करू शकतो? याच्यावरती राष्ट्रसेवा दल आंदोलन उभं करणार आहे. धन्यवाद.